नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची, मांडणी तसेच मंत्र आदी आणि त्याचबरोबर कोजागिरीची मोठी बहीण अक्काबाई याच्याबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटांमध्ये करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, कुबेर आणि चंद्र यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ मानली जाते. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उत्सव खूप महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी प्रत्येक सेवेकऱ्यांना आपल्या आपल्या घरीच ही पूजा करायची असते आणि या सर्व देवतांना आपल्याला या दिवशी अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य द्यायचा असतो. बघा, आता पूजेची मांडणी कशी करायची. पूजेची मांडणी करत असताना आपल्याला एक पाट किंवा चौरंग लागणार आहे. त्याच्यावर आपल्याला पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. पांढरा रुमाल घेतला तरीसुद्धा चालू शकतं. त्यावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर एक सुपारी ठेवायची आहे. विड्याच्या दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून दुसरी सुपारी ठेवायची आहे. त्याच्यानंतर तांदूळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा डगळा इंद्राचे प्रतीक म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल आपल्याला बनवायचा आहे. चंदन नसेल तर आपण तांदूळाचा बनवू शकतो. अशी मांडणी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत ही मांडणी आपल्याला करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर रात्री बारा ते बारा तीस या मिनिटांच्या कालावधीमध्ये दुधाची भांडी चंद्रकिरणामध्ये आपण ठेवायची आहे. ते आपण टेरेसवर ठेवू शकता, गच्चीवर ठेवू शकता. ज्या ठिकाणी चंद्राचा प्रतिबिंब त्या दुधामध्ये दिसेल अशा प्रकारे ते भांडं आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद त्या भांड्यामध्ये टाकतील. त्याच्यानंतर साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवतांची हळद, कुंकू, पांढरी फुलं, अक्षता, अष्टगंध वाहून आपल्याला पूजा करायची आहे. दुपारीच आपल्याला तुळशीपत्र तोडून ठेवायचे आहे. त्यात एक तुळशीपत्र आपल्याला नैवेद्यामध्ये टाकायचे आहे आणि प्रार्थना म्हणायची आहे. प्रार्थना अशी आहे: ऋणरोगादी दरिद्रम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यायचा आहे. उपरोक्त सुपाऱ्या ज्या आहेत त्या जपून दरवर्षी आपण त्या सेम सुपाऱ्यांचं पूजन करू शकतो आणि दिवाळीच्या दिवशी देखील त्या दोनही सुपाऱ्यांचं पूजन आपण नक्कीच करू शकतो. कोजागिरीस त्यांची पूजा आपल्याला करायची आहे बारा ते साडेबारा या काळामध्ये. लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष सेवा सांगितल्या गेलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला करायच्या आहे. त्यामध्ये अकरा माळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे. प्रत्येकी त्यांचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे आणि सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण देखील आपल्याला या कालावधीमध्ये करायचं आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा वाचायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय. या सर्व सेवा, यापैकी जेवढ्या जास्त सेवा शक्य होतील तेवढ्या जास्त सेवा तुम्ही या कालावधीमध्ये नक्कीच करण्याचा प्रयत्न करा.
बघा, हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम मानला जातो. लक्ष्मी म्हणजे शोभा, लक्ष्मी म्हणजे अनेक प्रकारचे आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते आणि कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे ते ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती आणि लाभत असते. कोण जागतोय, कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्र ही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा कोण नाही ते पाहत असतो. वारंवार तो कोजागिरी असे विचारतो, त्यावरून हे नाव रूढ झाले आहे. या दिवशी सर्वात मोठा मुलगा किंवा मुलगी यांची अश्विनी करतात. सकाळी रांगोळी घालून मुला मुलीला सुवासिक तेल लावून स्नान घालतात. भोजनासाठी गोड पदार्थ करतात आणि संध्याकाळी देवाला, चंद्राला औक्षण करतात. मुलाला ओवाळतात. चंद्राप्रमाणे चांदणी शिंपीत जीवनाची वाटचाल करावी हा बोध आजच्या दिवसापासून घ्यायचा असतो. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.